श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धीचा जावो, भरभराटीचा जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा ईश्वर कृपेने, स्वामी कृपेने पूर्ण होत. नवरात्रीची सुरुवात आता उद्यापासून होत आहे, त्यामुळे बघा येणारं नवरात्र हे सगळ्यांना शुभफलदायी जावो हीच देवी आईच्या चरणी प्रार्थना. आता बघा नवरात्राची सुरुवात उद्यापासून होत आहे. उद्या आहे पहिली माळ, त्यामुळे उद्याच्या शुभ दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. नवरात्राच्या पहिल्या दिवशी देवी आईला म्हणजेच आपल्या कुलदेवीला, कुलस्वामिनीला, दुर्गादेवीला विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. म्हणजेच नागवेलीच्या पानांची माळ अर्पण करण्याला विशेष महत्त्व असते. त्यामुळे बघा उद्या आपल्याला घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. फक्त दोन पानांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुमच्याकडे घट बसलेले असू द्यात किंवा घट बसलेले नसू द्यात तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग हवे असतील किंवा बघा तुमची आर्थिक प्रगती व्हावी तुम्हाला वाटत असेल, घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, सुख समृद्धी वैभव सर्व काही आपल्याला मिळावे यासाठी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्या विड्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या कुलदेवीने आपल्याला शुभ आशीर्वाद द्यावे, भरभरून आशीर्वाद द्यावे, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्या पतीची, आपल्या मुलांची, आपल्या स्वतःची प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले नाव व्हावे, त्याचबरोबर धन धान्य ऐश्वर सर्व काही आपल्याला प्राप्त व्हावे यासाठी बघा प्रत्येकाने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्याच्या या दोन पानांचा उपाय करायचा आहे. खूप साधा सोपा उपाय आहे, अवश्य तुम्ही हा उपाय करा. नवरात्रीचे शुभ फळ मिळण्यासाठी प्रत्येकाने हा उपाय पहिल्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी नवरात्रीची सुरुवात होत आहे उद्या, त्यामुळे काही गोष्टी अवश्य आपण करायच्या आहेत. त्यामध्ये बघा उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे आणि पा पाण्यामध्ये आंघोळीच्या आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर एक तुळशीचं पान टाकायचं आहे आपल्याला आणि अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे बघा हळद आपण जी टाकत असतो पाण्यामध्ये त्यामुळे आपला गुरुग्रह प्रभावी होतो आणि आर्थिक स्थिती आपली मजबूत होण्यास मदत होते. आणि बघा हळद ही अनेक शुभ कार्यांमध्ये वापरली जाते. हळदीच्या पाण्याने अंघोळ केल्यामुळे आपल्यामधली सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि त्याचबरोबर अडकलेली कामे देखील मार्गी लागतात, धनप्राप्तीचे योग जुळून येतात. आणि जेव्हा आपण तुळशीपत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या अंघोळ करतो तेव्हा आपल्यामधले दुर्गुण जे असतात ते नष्ट होतात, आपली सकारात्मक ऊर्जा ही वाढते.
त्याचबरोबर आपल्याला मुख्य दरवाजाला झेंडूची फुलं आणि आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. कुठल्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला आपल्या घराला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण हे अवश्य आपल्याला लावायचं आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घराकडे खेचल्या जातात. त्यामुळे बघा अशा प्रकारची शुभ जी कामं आहेत ते आपल्याला अवश्य करायची आहेत. त्याचबरोबर तुळशीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ नवरात्रीमध्ये आपल्याला अशा प्रकारे तुळशीसमोर अवश्य दिवा लावायचा आहे. यामुळे पण बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे नवरात्रीच्या या दिवसांमध्ये आपल्याला तुळशीची सेवा करायला देखील विसरायचं नाही. नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये देवीचा वास असतो, देवी तत्व जे असतं तर ते हजारो पटीने जागृत असतं. त्यामुळे नवरात्रामध्ये केलेले हे उपाय आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळवून देतात, आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर होते आणि बघा आपली अनेक अडकलेली कामं जी आहेत ती कुलदेवीच्या आशीर्वादाने मार्गी लागतात. त्यामुळे नवरात्रीतले हे उपाय अवश्य आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील कुंकवाचं स्वस्तिक काढायला आपल्याला विसरायचं नाही. त्याचबरोबर बघा आता नवरात्राचा उद्या पहिला दिवस आहे, त्यामुळे घट तुमच्याकडे असू द्यात किंवा नसू द्यात तरी देखील जे आपले देवघरामधले देव आहेत, मूर्त्या आहेत, फोटो आहेत ते आपल्याला पानावर ठेवायचे आहेत. म्हणजे विड्याची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत आणि त्यावर मूर्ती आणि जे काही फोटो आहेत देवांचे ते आपल्याला स्थापन करायचे आहेत. देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. म्हणजे तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, हळद, कुंकू, अक्षत, सुपारी, पाच विड्याची पानं, नारळ, त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं. त्या कलशावर आपल्याला स्वस्तिक काढायचं कुंकवाचं आणि कुलदेवीचं स्वरूप समजून आपल्याला हा कलश देवघरामध्ये देवांच्या उजव्या बाजूला स्थापित करायचा आहे. एखादी डिश घ्या खाली किंवा ताम्हण घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावर हा कलश आपल्याला ठेवायचा आहे. बघा ज्यांच्याकडे घट बसतात त्यांनी देखील अशी मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करायची आहे आणि ज्यांच्याकडे घट नाहीत त्यांनी देखील असा मंगल कलश नवरात्रीमध्ये स्थापित करायचा आहे. तसं तर मंगल कलश हा कायमस्वरूपी आपल्या मंदिरामध्ये आपण स्थापित केला पाहिजे आपल्या कुलदेवीचा स्वरूप समजून. पण बघा जर तुम्ही अशा प्रकारे मंगल कलश स्थापित करत नसाल इतर दिवशी तर नवरात्रीमध्ये तरी नऊ दिवस म्हणजेच दसऱ्यापर्यंत असा मंगल कलश नक्की तुम्ही स्थापित करा. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्या कलशाचे पूजन आपल्याला देवी स्वरूप आपली कुलदेवी समजून करायचं आहे. त्या कलशाला छान वेणी गजरा तुम्ही अर्पण करू शकता. रोज तुम्ही गजरा वेणी जी आहे तर ती बदलू शकता, फुलं अर्पण करू शकता.
तर बघा, हे पण काम तुम्ही नक्की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उद्या करायचं आहे. मंगल कलश स्थापन करायचा आहे. भले तुमच्याकडे घट नाही आहेत किंवा घट आहेत तरी देखील असा मंगल कलश स्थापन करा. देव जे आहेत ते विड्याच्या पानावर आपल्याला ठेवायचे आहेत आणि अशी नित्य देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला नऊ दिवस हे देव हलवायचे नाहीत, फक्त तुम्ही मंत्र वगैरे म्हणू शकता, आरती करू शकता. आरती करत असताना या नवरात्रामध्ये कापूर आणि लवंग हे न विसरता सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला दुर्गा देवीची आरती करायची आहे. दुर्गे दुर्घट भारी ही आरती आपल्याला न विसरता करायची आहे. आता बघूया विड्याच्या पानांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. त्याआधी काय करायचं आहे, अशी देवपूजा करून देवघरातला दिवा अवश्य प्रज्वलित करा आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. जो आपला उंबरठा आहे त्याला आपल्याला हळदीने लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गंगाजल किंवा मग तुम्ही गोमूत्र टाका किंवा पाणी टाका आणि हळदीने लेपन करा. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर काय करायचं आहे, कुंकवाने आठ रेषा ओढायच्या आहेत. आठ रेषा म्हणजे अष्टलक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांचं स्मरण करून आपल्याला आठ ज्या रेषा आहेत कुंकवाच्या ओढायच्या आहेत. गजलक्ष्मी, आदिलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी अशा प्रकारे अष्टलक्ष्मीचं आपल्याला तिथे स्मरण करून कुंकवाची आठ बोटं तिथे ओढायची आहेत, हे लक्षात घ्या. उंबरठ्याला फुलं अर्पण करायची आहेत. उंबरठ्याच्या जवळ आपल्याला लक्ष्मीची पावलं जी आहेत तर अशी रांगोळी काढायची आहे. शुभ चिन्हांची रांगोळी आपल्याला काढायची आहे. आता बघा, विड्याची दोन पानं घ्यायची आहेत. चांगली पानं बघून घ्या, किडलेली खराब झालेली घ्यायची नाही, ताजी चांगली हिरवीगार पानं घ्यायची आहेत. आता देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि अशा प्रकारे दोन्हीही पानं तुम्हाला देठ देवाकडे करून ठेवायची आहेत. आता दोन पानांसाठी आपल्याला वेगवेगळ्या डिश घ्यायच्या आहेत. छोटीशी प्लेट घेतली तरी चालेल. त्या प्रत्येक डिशमध्ये तुम्हाला अशी पानं ठेवायची आहेत. आणि बघा, प्रत्येक पानावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता कुंकवामध्ये थोड अगदी थोडीशी किंचित हळद मिक्स करा आणि असं स्वस्तिक तुम्ही दोन्हीही पानावर काढून घ्या. त्यामध्ये मध्ये आपल्याला चार बिंदू द्यायचे आहेत. छोटंसं स्वस्तिक काढलं आपल्या हाताने तरीही चालेल. त्यावर थोडेसे अक्षत अर्पण करा त्या स्वस्तिकवर. आता असे आपल्याला जी विड्याची पानं आहेत त्यावर स्वस्तिक काढून घेतल्यानंतर दोन पणत्या घ्यायच्यात. चांगल्या पणत्या, नवीन पणत्या यासाठी घ्यायच्या आहेत. तुम्ही आजच त्या आणून ठेवा किंवा उद्या आणल्या तरीही चालेल नवरात्रीच्या पहिल्या दिवशी. आणि अशा प्रकारे त्या दोन्ही पानांवर आपल्याला अशी एक एक पणती ठेवायची. प्रत्येक दिव्यामध्ये जोडवात टाकायची, म्हणजे दोन वाती बनवायच्या, त्याची एक वात वळून घ्यायची आणि प्रत्येक दिव्यामध्ये अशा जोडवाती टाकायच्या आहेत. आता बघा, पहिला जो दिवस असतो नवरात्रीचा, तर या पहिल्या दिवशी माता शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. शैलपुत्री देवी म्हणजेच पार्वतीचं रूप आहे, हिमालयाची कन्या आहे आणि त्यामुळे बघा पार्वती देवीच्या या रूपाला शैलपुत्री असं म्हटलं गेलेलं आहे. आणि शैलपुत्री देवीला पहिल्या दिवशी गाईच्या शुद्ध तुपाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. त्यामुळे बघा आपण या दोन्ही पणत्यांमध्ये गाईचं तूप टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हळद कुंकू दोन्ही दिव्याला लावून घ्यायचं आहे. आता बघा अशा प्रकारे दोन्ही दिवे प्रज्वलित केल्यानंतर दिव्यांची वात आता आपल्याला देवांकडेच करायची आहे दोन्हीही दिव्यांची. आता हातामध्ये आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या, चांगल्या फुलाच्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि अकरा वेळा ओम शैलपुत्री देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नवरात्राचा पहिला दिवस हा माता शैलपुत्रीचे पूजन करण्याचा दिवस असतो, त्यामुळे आपल्याला अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि तुमची जी काही धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा कुठलीही इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करून माझ्या घरामध्ये अखंड ऐश्वर्य वैभव लक्ष्मी नांदू द्यात अशी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग टाकायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला चार तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे ओम शैलपुत्री देवे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि पुन्हा अकरा वेळा तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या कुलदेवीच्या देवी आईच्या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर दोन तांदळाचे जे दाणे आहेत ते आपल्याला एका दिव्यात टाकायचे आहे आणि दुसऱ्या दिव्यामध्ये राहिलेले दोन तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. अखंड तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत. त्यानंतर बघा हात जोडायचे आहेत, तुम्हाला कापूर लवंग जाळायचं आहे, दुर्गा देवीची आरती म्हणून घ्यायची आहे. आणि बघा एक पाच ते दहा मिनिटं बसल्यानंतर तुम्हाला एक जो दिवा आहे तो तुमच्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि दुसरा जो दिवा आहे तो उचलायचा आहे आणि तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. लक्षात घ्या, देवी आईचे आगमन हे उत्तर दिशेकडून होत असते.
उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची असते, त्यामुळे बघा उत्तरेकडे तोंड करून असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे पूर्ण तुम्हाला जी प्लेट आहे ज्यामध्ये आपण पान ठेवलं आहे आणि वर आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे ते संपूर्णच तुम्हाला उचलायचं आहे आणि उंबरठ्याच्या बाहेर उत्तरेकडे तोंड करून हा दिवा तिथे ठेवायचा आहे. असा हा उपाय तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सोमवारी करायचा आहे. आता वेळ कोणती, तर तुम्ही सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अगदी साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, पण अवश्य हा उपाय तुम्ही करायचा आहे. आणि उद्या बघा नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि तुपाचा नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे तुपापासून बनवलेला कोणताही पदार्थ, खीर असू द्या, शिरा असू द्या, हा तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तर बघा नक्कीच असा उपाय करा. आता असा हा दिवा, हे दोन्ही दिवे तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवस प्रज्वलित करू शकता, पण तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी याच्यातलं साहित्य घरातील एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये ठेवू शकता किंवा ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या नवरात्रीच्या पहिल्या माळे दिवशी विड्याच्या पानांचा हा उपाय करता येईल.